आठ नोव्हेंबरला महिला सरपंच परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेत ग्रामसेवक भामटे आहेत व ते महिला सरपंचांची फसवणूक करतात व ग्रामसेवकांना शिवीगाळ करून अपमानास्पद वागणूक दिली. ग्रामसेवकाबद्दल अपशब्द वापर केल्याने आमदार शिरसाट यांचा जाहीर निषेध व्यक्त केला असून यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन शाखा मोर्शीच्या वतीने प्रभारी गटविकास अधिकारी पवार तसेच तहसीलदार कृष्णा कुमार ठाकरे व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन आमदाराचा निषेध नोंदवण्यात आला आहे. तसेच ग्रामसेवकांनी काळ्या फीत लावून काम बंद आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी मोर्शी तालुका ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष विजय सिरसाट, उपाध्यक्ष लक्ष्मण मांडे, उपाध्यक्ष विनोद कपले यांच्यासह ग्रामसेवक, महिला ग्रामसेविका प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी उपस्थित ग्रामसेवकांनी आमदार सिरसाट यांच्या विरुद्ध नारेबाजी करून निषेध व्यक्त केला आहे.
जय श्रीराम. अध्यक्ष, ग्रामसेवक युनियन डी एन एकशे छत्तीस, मोर्शी तालुका, जिल्हा अमरावती. आज महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या वतीने राज्यभर श्री संजय शिरसाट, आमदार, पश्चिम औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघांनी ग्रामसेवकाच्याबद्दल निष आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल त्यांचा राज्यभर निषेध नोंदवित आहे. त्यांनी यापुढं आपली संवैधानिक भाषेतच भाषेचा वापर करूनच कोणतेही विधान करावं. झालेल्या घटनेचा आम्ही निषेध नोंदवितो.
हा, मी विनोद कपले, सचिव, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना डी एन एकशे छत्तीस, मोर्शी तालुका. तर आज नऊ अकरा दोन हजार एकवीस रोजी आम्ही या मोर्शी तालुका मोर्शी पंचायत समितीच्या सभागृहाच्या प्रांगणामध्ये आमच्या ग्रामसेवकाबद्दल औरंगाबाद पश्चिमचे आमदार श्री संजय शिरसाट यांनी जी अभद्र भाषा वापरली आणि ग्रामसेवकाला भामटे वगैरे या शब्दाचा जो उपयोग केला त्याबद्दल तीव्र शब्दात निषेध नोंदवतो. आणि आम्ही आज आमच्या ग्रामपंचायतचे काम बंद आंदोलन आणि सगळ्या प्रकारचं काम बंद आंदोलन मोर्शी तालुक्यामध्ये करत आहे. राज्य संघटनेच्या आदेशानुसार, जिल्हा संघटनेच्या आदेशानुसार आम्ही आज मोर्शी तालुक्यामध्ये सर्व ग्रामसेवक काम बंद आंदोलन करून त्यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.